मित्र, आज आपण आपल्या मराठी भाषेतील विरामचिन्हांचा अभ्यास करणार आहोत. यापूर्वी आपण आपल्या मराठी भाषेमध्ये मुख्य विरामचिन्हांचा अभ्यास केला. आज आपण प्रामुख्यानं आपल्या भाषेतील इतर वापरल्या जाणाऱ्या विरामचिन्हांचा अभ्यास करणार आहोत. मित्र, ही विरामचिन्ह आपल्या भाषेमध्ये अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण आपण जे बोलतो ते वाक्य एकाच प्रकारचं नसतं. कधी साधं विधान असतं, कधी प्रश्न विचारायचा असतो, कधी आपल्या मुखावाटे उद्गार व्यक्त करायचा असतो. तर ही जी चिन्ह आहेत, ह्या चिन्हाच्या साह्यानं हे मराठीतील भाव आपल्याला दर्शविता येतात. म्हणून मराठी भाषेमध्ये दोन प्रकारची विरामचिन्ह आहेत. एक म्हणजे अर्थबोध करणारी आणि दुसरी विराम दर्शविणारी. विराम म्हणजे थांबणे. मराठी भाषेमध्ये हे जर चिन्ह आपण दिली नाही, लिहिताना जर वापरली नाही, तर कोणतं वाक्य कुठून सुरू झालं, ते कशा प्रकारचं आहे आणि त्यातून काय अर्थबोध होतो हेच मुळामध्ये आपल्या लक्षात येणार नाही. म्हणून मराठी भाषेच्या अभ्यासकाला या विरामचिन्हांचं ज्ञान असणं अतिशय गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या अभ्यासक्रमामध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षासाठी सुद्धा आणि वेगळ्या वर्गामध्ये ही विरामचिन्हांचा अभ्यास आपण करतो आहोत. म्हणून या विरामचिन्हांचा, इतर विरामचिन्हांचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. यापूर्वीच्या तासाला आपण पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह, अवतरणचिन्ह, संयोग चिन्ह आणि अपसारण चिन्ह या 9 चिन्हांचा अभ्यास केला. आजच्या या तासिकेमध्ये आपल्याला पुढच्या चिन्हांचा अभ्यास करायचा आहे. ते चिन्ह आहे ते म्हणजे गोल कंस. गोल कंस हे अशा प्रकारे चिन्ह वापरलं जातं. त्याचा वापर केव्हा होतो बघायचा. स्पष्टीकरण किंवा अधिक माहितीसाठी हे चिन्ह वापरलं जातं. एखाद्या संकल्पनेविषयी आपल्याला अधिक माहिती द्यायची, स्पष्टीकरण द्यायचं आहे, तर या चिन्हामध्ये ती माहिती देऊन, ते स्पष्टीकरण देऊन आपण लिहू शकतो. उदाहरणार्थ, पावसाळा आला की पावसाळा आला की अनेक नव्या वस्तूंचा, अनेक नव्या वस्तूंच्या, कंसामध्ये आपण ते स्पष्टीकरण लिहू शकतो. वाहना, छत्री किंवा पावसाळी कोट, पावसाळी कोट कंस बंद इत्यादी वस्तूंच्या खरेदीसाठी खरेदी होते. वस्तूंच्या खरेदीसाठी गर्दी होते. बघा, या ठिकाणी पावसाळ्यामध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात त्याचे ते स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणून एखाद्या शब्दाचं अधिक स्पष्टीकरण द्यायचं असेल तर कंस हे चिन्ह वापरलं जातं. एखादा दिवंगत व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा जीवनकाल दर्शवण्यासाठी हे चिन्ह वापरलं जातं, कंस हे चिन्ह वापरलं जातं. उदाहरणार्थ विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा समजा जीवनकाल दाखवायचा आहे, 20/5/1850, 20/5/1850 ते 17/3/1882, 17/3/1882. तर अशा प्रकारे एखाद्या दिवंगत व्यक्तीचा जीवनकाल दर्शवण्यासाठी सुद्धा कंसाचा वापर केला जातो. नाटकातील दृश्याची परिस्थिती किंवा पार्श्वभूमी दाखवण्यासाठी सुद्धा या नाटकाची कृती दाखवण्यासाठी या चिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ समजा एखाद्या नाटकामधली एखाद्या पात्राची कृती आहे, ते दाखवायचं आहे. कंसामध्ये समजा रामाची पर्णकुटी, रामाची पर्णकुटी, ते दृश्य तसं दाखवलं पाहिजे. किंवा राम धनुष्याला प्रत्यंचा लावित आहे, राम धनुष्याला प्रत्यंचा लावित आहे.
अधिक स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या पात्राबद्दल. म्हणजे अशा प्रकारे त्या ठिकाणी चिन्ह वापरलं जातं. एखाद्या विषयाच्या बाबींना क्रमांक किंवा अक्षरे घालताना, उदाहरणार्थ बघा, क्रमांक द्यायचे. उदाहरणार्थ बघा, 1, 2, 3, 4, 5 अशा प्रकारे चिन्ह वापरता येतं. गोल कंस किंवा एकेरी कंस काही काही ठिकाणी वापरताना आपल्याला दिसून येतात. क, ख, ग, घ अशा अक्षर घालताना सुद्धा हे गोल कंस असं चिन्ह वापरलं जातं. त्यानंतर बघा चौकोनी कंस. चौकोनी कंसाचा वापर कसा होतो बघा. त्या ठिकाणी हा गोल कंस झाला, त्यानंतर चौकोनी कंस, इथं अगोदर चौकोन असं चिन्ह वापरलं जातं. कंसात घालायच्या स्पष्टीकरणातील एखाद्या शब्दाचे किंवा एखाद्या संकल्पनेचे पुन्हा स्पष्टीकरण द्यायचं असल्यास मुख्य स्पष्टीकरणापासून ते स्पष्टीकरण जर वेगळं दाखवायचं असेल तर हे विरामचिन्ह वापरलं जातं. उदाहरणार्थ बघा, चांद्र वर्षातील म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून, चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून, चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्या पर्यंतच्या, फाल्गुन अमावस्या पर्यंतच्या चांद्रवर्ष म्हटलं जातं. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंतच्या सुमारे 354 दिवसाच्या, सुमारे सुमारे 354 दिवसाच्या कालखंडाला किंवा काळातील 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 पहिल्या महिन्याला चैत्र असे नाव आहे. पहिल्या महिन्याला चैत्र असे नाव आहे. बघा, चांद्रवर्ष दाखवायचं आपल्याला. मुख्य भाग हा स्पष्टीकरणापासून वेगळा आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या, पुन्हा त्याचा सुमारे 354 दिवसाचा काल हे दाखवलं आहे, छोटा कंस दाखवला पुन्हा. अशा प्रकारे चौकोनी कंस आणि गोल कंसाचा उपयोग केला जातो. त्यानंतरचं चिन्ह आहे त्याला दंड म्हटलं जातं. दंड, दंड चिन्ह. हा एकेरी दंड देतात आणि दुहेरी दंडही वापरला जातो. एकेरी म्हणजे एक रेष, दुहेरी म्हणजे दोन रेषा. ओवी, अभंग किंवा श्लोक यासारख्या काव्यप्रकारामध्ये ओवीचा किंवा चरणाचा शेवट दर्शवण्यासाठी हे विरामचिन्ह वापरलं जातं. उदाहरणार्थ, जेथे जातो तेथे, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती, चालविशी हाती धरोणिया. म्हणजे बघा, चरणाच्या शेवटी दोन दंड दिले जातात. किंवा समर्थ रामदासांच्या श्रीमनाच्या श्लोकामध्ये अशाच प्रकारची रचना आहे. गणाधीश जो ईश सर्वांगुणाचा दंड दिला जातो. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. त्यानंतरचं चिन्ह आहे ते म्हणजे लोपचिन्ह. लोपचिन्ह, लोपचिन्ह हे चिन्ह बघा अशा प्रकारे वापरलं जातं. तीन टिंब, तीन टिंब देतात. घुटमळत केलेले किंवा अर्धवट सोडून दिलेले किंवा तोडलेलं वाक्य दाखवण्यासाठी विरामचिन्ह वापरलं जातं. वाक्याच्या मध्ये विलोपन असेल तर तीन टिंबे आणि वाक्याच्या शेवटी विलोपन असेल तर चार टिंबे. बघा, वाक्याच्या मध्ये जर काही शब्द तुटले असतील, विचारमालिका तुटली असेल तर तीन टिंब आणि वाक्याच्या शेवटी चार टिंब देण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ, आई आई मला 10 रुपये, 10 रुपये. बरं का काका, बरं का काका, 4 टिंब. म्हणजे वाक्याच्या शेवटी 4 टिंब आणि मध्येच जर समजा विचार मालिका तुटली तर 3 टिंब असं लोपचिन्ह देण्याची पद्धत आहे. त्यानंतर विकल्प चिन्ह, विकल्प चिन्ह बघा, याला विकल्प चिन्ह म्हटलं जातं. अशा प्रकारे तिरपी रेष दिली जाते. एखाद्या शब्दासाठी असलेला पर्याय दाखवण्यासाठी दोघांच्या मध्ये वापरले जाणारे चिन्ह म्हणजे विकल्प चिन्ह. उदाहरणार्थ बघा, या कपाटात वह्या असं चिन्ह करायचं, पुस्तके ठेवू नयेत, ठेवू नयेत. हे विकल्प चिन्ह आपल्याला वापरता येत, हे किंवा ते पर्याय. अशा प्रकारे या विकल्प चिन्हाचा वापर होतो. त्यानंतर अवग्रह चिन्ह, अवग्रह चिन्ह म्हटलं जातं त्याला. अशा प्रकारे आपल्या भाषेमध्ये लिहिण्याची पद्धत आहे. इंग्रजी एस असं काढलं जातं. विशिष्ट अक्षराचा उच्चार लांब करायचा असेल ते सुचवण्यासाठी वापरले जाणारे चिन्ह याला अवग्रह चिन्ह म्हणतात. उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ अग अग इकडे ये, इकडे ये असं चिन्ह तिथं लिहिलं जातं आणि त्या शब्दाचा उच्चार लांब करायचा असा त्याचा अर्थबोध होतो. त्यानंतरचं चिन्ह आहे ते म्हणजे काकपद. काकपद हे चिन्ह दोन प्रकारे लिहितात, असं किंवा असं. कावळ्याचा पद, पावलाचा ठसा, तशा प्रकारे चिन्ह दिलं जातं.
लेखनामध्ये एखादा शब्द किंवा काही वाक्यांश जर लिहायचा राहून गेला, असा मजकूर जर त्या जागेवर लिहायचा असेल पण त्या ठिकाणी जर जागा शिल्लक नसेल तर त्या ठिकाणी असंच खाली चिन्ह लिहून तो शब्द त्या ठिकाणी वरच्या बाजूला लिहिला जातो, तेव्हा हे चिन्ह वापरलं जातं, याचा उपयोग होतो. उदाहरणार्थ मराठी शब्दातील इकार व उकार, इकार व उकार दीर्घ असतात, दीर्घ असतात. समजा आपल्याला एक वाक्य सलग लिहायचं, इथं जागा पुरत नाही. आता बघा, इथं आपण समजा ओळ संपलेली, इथं आपण चिन्ह दाखवू शकतो, एक काकपद दाखवू शकतो. मराठी शब्दातील अकारांतापूर्वीचे, अकारांतापूर्वीचे हा शब्द इथं लिहायचा राहिलेला आहे. तर एखादा वाक्य लिहिल्यानंतर महत्त्वाचा शब्द जर तिथं लिहायचा राहिलेला असेल आणि तो जर दर्शवायचा असेल त्या ठिकाणी, तर काकपद हे चिन्ह, दोन्हीपैकी एक चिन्ह वापरलं जातं. तर अशा प्रकारे या चिन्हाचा वापर होतो. त्यानंतर जे चिन्ह आहे ते म्हणजे संदर्भ चिन्ह. संदर्भ चिन्ह, संदर्भ चिन्ह, संदर्भ दाखवण्यासाठी. बघा, एखाद्या ग्रंथामध्ये अशी चिन्ह दिलेली असतात. एखाद्या शब्दाचं, एखाद्या वाक्याचं संदर्भ त्या पानाच्या शेवटी ते चिन्ह वापरून त्या ठिकाणी दर्शवलं जातं. हे वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह वापरले जातात. मजकुरातील एखाद्या शब्दाविषयी किंवा एखाद्या बाबीविषयी त्याच पानावर तळटीप जर द्यायची असेल तरी संदर्भ चिन्ह वापरलं जातं. त्या शब्दाच्या ठिकाणी किंवा त्या तळटीप त्या ठिकाणी चिन्ह वापरलं जातं. उदाहरणार्थ बघा, हे चिन्ह असे आहेत की समजा असं फुली आहे, त्यानंतर असं चिन्ह आहे, असं वापरलं जातं. त्यानंतर हे असं आणि असे चिन्ह वापरलं जातं. मग ते तो शब्द जो आहे तो तळटीपच्या खाली असे शब्द तिथे खून करून पुन्हा तळटीपच्या खाली तो शब्द लिहिला जातो. परिधन्य तुम्ही भक्ती वाडे, परी धन्य तुम्ही भक्ती वाडे, स्वीकारिता स्वीकारिता बोल बोबडे, स्वीकारिता बोल बोबडे, जड बाळा उभवणी कोडे, जड बाळा उभवणी कोडे, जगा माझी मिरविता, जगा माझी मिरविता, जगा माझी मिरविता. बघा या ओळीमध्ये कडव्यामध्ये समजा या या शब्दाचा अर्थ बोध होत नाही, मग इथं असं चिन्ह लिहिलं जातं आणि त्या ठिकाणी खाली चिन्ह लिहून तळटिपाला चिन्ह लिहून त्याचा अर्थ दिला जातो. किंवा उभवणी याचा इथं समजा दुसरं चिन्ह लिहिलं जातं, समजा असं त्याचं खाली तळटीप दिली जाते आणि त्या चिन्हाच्या समोर त्याचा अर्थ उलगडून दाखवला जातो. त्यानंतरचं शेवटचं चिन्ह आहे ते म्हणजे फुल्या. फुल्या हे चिन्ह वापरलं जातं. फुल्या 2, 3, 4 अशा फुल्या वापरल्या जातात. वाक्यात वापरावा लागणारा परंतु वापरण्यास अशिष्ट किंवा अयोग्य वाटणारा शब्द जर तिथं आला तर त्या शब्दाच्या ऐवजी अशा फुल्या चिन्ह दिलं जातं. म्हणजे अयोग्य शब्द असेल, त्याचा उच्चार जर अशिष्ट असेल, करण्यायोग्य नसेल तर त्या ठिकाणी असे चिन्ह दिलं जातं. उदाहरणार्थ कोणत्याही गोष्टीत भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या इथे फुले लिहायच्या वर फटके मारले पाहिजेत.
तर इथं जे टिंबटिंबवर फटके मारले पाहिजेत, म्हणजे इथं असे फुल्या मारलेल्या आहेत, इथं लिहिला जाणारा शब्द हा थोडा अशिष्ट आहे, अयोग्य वाटतो लिहायला. तर अशा ठिकाणी फुली हे चिन्ह वापरलं जातं. अगं टिंबटिंब तू इथे आलीसच कशी? अगं, दुसरं उदाहरण, इथे फुल्या मारायच्या, तू आलीसच कशी? अगं नंतर इथं बघा शिवी हसडलेले, पण ते शब्द अशिष्ट आहे, लिहिण्यास अयोग्य आहे. तर अशा प्रकारे हे चिन्ह वापरले जातात. मित्रो, या ठिकाणी आपल्या मराठी भाषेमध्ये कोणकोणत्या प्रकारची चिन्ह वापरली जातात ते उदाहरणासहित या ठिकाणी आपण हे पाहिलेलं आहे. आपल्याला हे स्पष्टीकरण निश्चितच आवडलेलं असेल. या ठिकाणी आज आपण थांबूया. धन्यवाद.